विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. लोकसभेमध्ये बसलेला फटका आता विधानसभेत बसणार नाही आणि जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणण्याचं टार्गेट सध्या सर्वांसमोर असताना महायुतीच्या शिंदे गटातील वाद चव्हाट्यावर आलेत. या वादामुळे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या आहेत. दिंडोशी विभाग प्रमुख आणि शाखा प्रमुख यांच्यात तुफान हाणामारी झाली. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये शिवीगाळ आणि मारामारी करत असल्याचं स्पष्ट दिसतंय. लेटर डिस्पॅच करण्यावरून दिंडोशी विभाग प्रमुख आणि शाखा प्रमुख यांच्यात वाद झाला आणि थेट हाणामारीपर्यंत गेला. या लेटरमध्ये असं नेमकं काय होतं ते मात्र अजून समजू शकलं नाही. शाखा प्रमुख संतोष लाड आणि विभाग प्रमुख नितीन स्वामी यांच्यात शिवीगाळ आणि तुफान हाणामारी झाली. शाखा प्रमुख संतोष लाड यांच्या कार्यालयात येऊन विभाग प्रमुख नितीन स्वामींकडून लाड यांच्या कार्यकर्त्याला सुरुवातीला शिवीगाळ केला. राग अनावर होता. संतोष लाड यांनी नितीन स्वामी यांना मारहाण केल्याचं व्हिडिओमध्ये दिसतंय. एकनाथ शिंदे यांचे कार्यकर्तेच आता एकमेकात भिडायला लागल्याने पक्षात सर्व काही ठीक तर सुरू आहे ना, असा प्रश्न अनेकांना पडलाय.